हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहेत. आणि तो विहान पण छान आहे, खेळतोय तो. म्हणजे त्याला एक बुक आणि पेन दिलेला आहे जेणेकरून तो इथं शांत बसावा म्हणून, नाहीतर मग माझा मोबाईल घ्यायसाठी येतो तो. आणि तुम्हाला आजच्या थंबनेलवरून कळालेच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. बऱ्याचशा ताईंची वगैरे कमेंट होती की ताई बेबीचं वेट गेन होण्यासाठी काहीतरी रेसिपी शेअर कर, तर त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मेन म्हणजे जर ना आपलं बाळ छान खूप खातं, खेळतं, पितं, तर एवढं त्याच्या वेट गेनची आपल्याला बिलकुलही काळजी करायची जरूरत नसते, कारण सगळीच मुलं सेम नसतात. ॲक्च्युली काय होतं ना, काही जेनेटिक असतं, काही अगोदरपासूनच म्हणजे त्यांची तब्येत छान गुटगुटीत असतात आणि काही बारीक असतात, पण ती खेळतात, खातात, पितात, सगळं त्यांचं व्यवस्थित असतं. मग अशा मुलांचं आपण एवढं टेन्शन नाही घेतलं पाहिजे की आपल्याला त्यांचं वजन वाढलंच पाहिजेत म्हणून. विहानचं सगळं रुटीन चेंज झालेलं आहे. सकाळी उठल्यावर मी त्याला उकळून पाणी ठेवते, तो उठेस तोपर्यंत ते कोमट होतं आणि मग ते कोमट पाणी 2 चमच मी त्याला देते. ह्यामुळे काय होतं, त्याचं मोशन आहे ते क्लिअर होतं, डायजेशन व्यवस्थित होतं आणि कफ वगैरे यापासून सगळं रिलीफ भेटतो. तर हे सध्याचं खूप छान फायदेशीर ठरत आहे. उठल्याबरोबर छान 2 चमच त्याला कोमट पाणी द्यायचं, थोडा वेळ खेळवते, म्हणजे तो खेळतो स्वतः. आणि मग खेळल्यानंतर त्याला काय करते मी की नाचणीचं सत्व मी अजून कंटिन्यू करत आहे. आता जेवढं बनवलं आहे तोपर्यंत मी ते कंटिन्यूच करणार आहे संपेस तोपर्यंत. तर ते नाचणीचं सत्व देते मी. नंतर मस्त परत तो खेळतो, खेळल्यानंतर मॉलिश करते, अंघोळ घालते. अंघोळ वगैरे झाली की परत तो थोडा वेळ खेळतो आणि त्यानंतर मग मी काही त्याला नॉर्मल, आता ह्या वेळेला आपण काय करायचं, खूप सारं असं काही त्याला पोट भरेल इतकं द्यायचं नाही आहे, कारण आपण सकाळी त्यांना नाचणी सत्व दिलेलं असतं. किंवा मग नाचणीच्या सत्वानंतर थोडा आपण काहीतरी उपमा, ओट्स किंवा मग पोहे म्हणजे मिरची नसलेले असंही आपण त्यांना थोडं थोडं चवीसाठी ट्राय करू शकतो. आणि वेट गेन फूड म्हटलं ना, मोस्ट ऑफ बनाना आहे. बनानामध्ये हायली न्यूट्रिशन असते आणि इझिली डायजेस्ट होतं, त्यामुळे आपण लहान मुलांना दिवसातून एक बनाना आपण देऊ शकतो. म्हणजे आपण बघा आता ब्रेकफास्ट नंतर एक 10 ते 11च्या टायमिंगमध्ये एक बनाना देऊ शकतो किंवा मग 4 ते 5च्या टायमिंगमध्ये एक बनाना आपण हे देऊ शकतो किंवा 4 ते 5च्या टायमिंगमध्ये आपण ड्रायफ्रूट, बनाना आणि रवा टाकून मस्त त्यांना तुपामध्ये शिरा करून हे देऊ शकतो. ह्यामध्ये खूप म्हणजे लहान मुलांच्या वाढीसाठी ड्रायफ्रूटनं पण तसं खूप म्हणजे फायदेशीर आहे, तर तो एक मग छान असा फायदा होतो. तर 4 ते 5च्या टायमिंगमध्ये हे आपण बनाना टाकून शिरा वगैरे देऊ शकतो त्यांना, ड्रायफ्रूट्सची पावडर वगैरे टाकून. तर बनानामध्ये हायली न्यूट्रिशन असल्यामुळे इझिली ते डायजेस्ट होतं, तर हा एक गुड सोर्स आहे आपण वेट वाढवण्यासाठी. आणि सेकंड म्हणजे स्वीट पोटॅटो. पिलू पडशील ना.
तर स्वीट पोटॅटोमध्ये खूप सारे असे फायबर आहे आणि आता मेन म्हणजे सीझन आहे स्वीट पोटॅटोचा. तर आपण हे मस्त त्यांना तव्यामध्ये सकाळी आपली कामं वगैरे झाली की मस्त तव्यामध्ये भाकरी किंवा चपाती झाली की त्याच्यामध्ये मस्त वाफवायला ठेवायचं आणि बाकीची आपली कामं होईपर्यंत छान ते वाफून येतं. नंतर मग त्याचं आपलं सगळी कामं आवरली की मस्त त्याचा थोडासा रवा तूप टाकून शिरा टाईपमध्ये बनवून कुस्करून त्याचा शिरा करून द्यायचं. हे खूप छान एक सोर्स आहे. आपण आपली सगळी कामं आवरली की त्या टायमिंगमध्ये आपण थोडंसं निवांत होतो, तर त्या टायमिंगमध्ये आपण हे त्यांना देऊ शकतो. मी रेसिपी शूट केलेली आहे तर तीही मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि नेक्स्ट आहे तर ते मूग डाळ. मूग डाळमध्ये खूप सारं असं प्रोटीन आहे जे की आपल्याला माहिती आहे आपल्या जसं हेल्थसाठी लहान मुलांना पण, तर आपण मोस्टली त्यांना मूग डाळीचं वरण बनवून देऊ शकतो. मूग डाळीचं वरण बघा, डाळ काय करायची, टमॅटो टाकून कुकरमध्ये छान शिट्टा काढून शिजवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये फोडणी देताना थोडंसं जिरं, कढीपत्ता टाकायचं, लसूण टाकायचं, हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकून मस्त असं ते फोडणी द्यायचं. थोडंसं वरतून कोथिंबीर टाकायची आणि जर आपल्याकडे इंद्रायणी छान मऊसूत भात होत असतो तर तो मऊसूत भात त्याच्यामध्ये मिक्स करून थोडंसं असं कुस्करून आपण तेही त्यांना तसं घालू शकतो. मी कधी कधी सेम असं पण देते त्याच्यासाठी दुपारच्या वगैरे टायमिंगला. नसेल तर मी पालक देते, पालक त्या भातामध्ये ॲड करते. आता ह्या पालकचं मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे मी कशा पद्धतीनं पालक देते विहानसाठी. पालक किंवा मेथी असं भातामध्ये ॲड करून देऊ शकतो किंवा मग मूग डाळीमध्ये आपण चपाती भिजवून देऊ शकतो, भाकरी भिजवून देऊ शकतो. तर गुड सोर्स आहे हा एक प्रोटीनचा मूग डाळ, म्हणजे हा खूप छान वेट गेन होतं. आणि मेन म्हणजे प्रत्येक खाऊमध्ये आपण त्यांच्या तूप घालतो तर तुपामुळेही छान म्हणजे त्यांचं वेट वाढायला मदत होते. नेक्स्ट जे आहे ते बटाटा. बटाटा एक गुड सोर्स आहे प्रोटीनचा. आपण बटाटा त्यांच्या डाळीमध्ये ॲड करू शकतो किंवा आपण खिचडी भात बनवतो त्यामध्ये ॲड करू शकतो किंवा नॉर्मल आपण जशी बटाट्याची येल्लो भाजी करतो ना सेम तशी भाजी करायची, फक्त त्याच्यामध्ये मिरची नाही टाकायची. तर मिरची विदाऊट मिरचीची अशी सेम भाजी करून त्यातल्या बरोबर थोडीशी चपाती बरोबर असं देऊ शकतो किंवा भाकरी बरोबर छोटे छोटे तुकड्यांबरोबर असे हे आपण एक सकाळच्या टायमिंगमध्ये थोडंसं त्यांना खाण्याची खाण्याची थोडी सवय होऊ दे ह्या पद्धतीने आपण त्यांना बटाटा देऊ शकतो. आणि हे सगळं देत असताना आपण हे एवढंच देऊन गप्प बसायचं नाही, त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडरचा आपण शिरा बनवून द्यायचं आणि मग खजूर द्यायचं एक 4 ते 5च्या टायमिंगमध्ये. जर हे आपण सगळं खाई नाही देत असतो, त्यांच्या झोपा वेगवेगळ्या असतात, त्यामुळे अल्टरनेट आपण करून दिलं तरी काही प्रॉब्लेम नसतो. तर त्यामध्ये कधी ड्रायफ्रूट द्यायचं. आता मेन म्हणजे फ्रूटचा सीझन आहे तर त्यामध्ये आपण त्यांना शुगरचं असं काही देत नाही शक्यतो. मी विहानला चॉकलेट, बटर, बिस्किट असं काही देत नाही. कधीतरी फक्त एक क्रॅकजॅकचं बिस्किट तर थोडंसं नमकीन असतं, त्यामुळे त्याला खाण्याची आपल्या हाताने सवय होऊ दे याच्यासाठी मी एक फक्त कधीतरीच क्वचित एक क्रॅकजॅकचं बिस्किट देते, नाही तर मी त्याला बिस्किट चॉकलेट याची काही सवय लावली नाही आहे. आतापासूनच जर मी ती सवय लावली नाही तर पुढेही तो मागणार नाही. आणि आतापासूनच जर त्याला ते म्हणजे आपण देत गेलो तर तो पुढं मग खूप खाण्यासाठी बघेल. I don't know तो मोठं झाल्यावर किती खाईल, पण आपल्या हातात आत्ता जेवढं आपण त्यांना देऊ तसंच ते खाणार. त्यामुळे मी चॉकलेट, बटर बिस्किट हे असं काही द्यायला बघत नाही. आणि मेन म्हणजे आता फ्रूटचा सीझन आहे, खूप छान बाजारमध्ये ॲपल आहे, चिक्कू आहेत, तर हे सगळे फ्रूट्स आपण त्यांना अधूनमधून देतच राहायचं. कधी घरामध्ये फ्रूट अवेलेबल नसतील तर मग ड्रायफ्रूटमध्ये आपण खजूर देऊ शकतो. हे सगळं आपण त्यांना असं अल्टरनेट करून द्यायचं. हे सगळं दिल्यामुळे बघा तुम्ही त्यांचं वेट खूप छान वाढतं. आणि काही मुलं म्हणजे ही ना जन्मताच अशी बारीक असतात बघा, जेनेटिक असतात, एकेकांच्या घरामध्ये सगळीच बारीक असतात, मग ती खूप छान खेळतात खेळतात पितात, झोपतात. तर अशा मुलांचं बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं की त्याचं वजन वाढत नाही, कारण काही जेनेटिक पण असतं. काही बघा मुलं जेनेटिकच खूप अशी लट्ट जाड गुबगुबीत असतात, तर ते जेनेटिक असतं, त्यांच्या बघा घरातले सगळेच गुबगुबीत असतात. तर असं नसतं की तो खूप खातो म्हणजे तो खूप जाड होईल किंवा तो कमी खातो म्हणजे बारीक होईल, असं नसतं. ज्याच्या त्याच्या भूकवर डिपेंड असतं. काही मुलं बघा खूप छान खातात पण त्याची तब्येत अशी बारीक असते, पण ते छान खेळतात पिळतात. तर अशा मुलांसाठी आपण जास्त विचार नाही करायचं की ह्याचं वजन खूप कमी आहे ते वाढायलाच पाहिजे, कारण तो खूप खातो पितो, छान खेळतो झोपतो, तर तो सगळं व्यवस्थित आहे त्याचं. आणि जी मुलं खूप खातच नाहीत, किरकिर करतात, त्या मुलांकडे थोडं आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण मग ते त्यांचं बघा वजन कमी असेल, ते झोपत नसतील, चिडचिडेपणा करत असतील, तर त्यांच्यासाठी असं आपण स्पेशल त्यांना वेगवेगळं असं मूग डाळ, बटाटा, रताळे हे सगळं आपण ड्रायफ्रूट्स हे थोडं जास्त प्रमाणात देऊन आपण त्यांचं वजन ह्या पद्धतीनं असं वाढवू शकतो. आणि हे सगळंच देत असताना आपण त्यांना भाज्या इंट्रोड्यूस केलं पाहिजे. तर मी संध्याकाळीसाठी त्याला अगदी सिंपल असा कुकरमध्ये, आम्ही ज्या कुकरमध्ये आम्हाला वरण भात करतो त्यामध्ये एक छोट्याशा डब्यामध्ये तांदूळ, मूग डाळ, त्याच्यामध्ये कधी गाजर टाकते तर कधी मटार टाकते, कधी बिनीस टाकते, असं छान असं सगळं शिजवून घेते आमच्याच कुकरमध्ये. आणि मस्त त्याला कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, टोमॅटो वगैरे टाकून छान फोडणी देऊन सिंपल असं संध्याकाळचं त्याला देते. तर I hope तुम्हाला हे सगळं तुमच्या बाळासाठी फायदेशीर ठरेलच. आणि मेन म्हणजे काय होतं आता विहानला सध्याच 1 वर्ष झालेलं आहे 19ला, तर ह्या एजमध्ये काय होतं ना, मुलं खूप म्हणजे खेळतात, ते चालायसाठी बघतात, पळतात इकडं तिकडं नुसतं, म्हणजे त्यांची झोप खूप कमी झालेली असते. आणि मग ती झोप कमी झालेली असते, त्यांच्या अंगाची हालचाल खूप होत असते, त्यामुळे मग ते आपल्याला सगळं त्यांचं वजन थोडंसं कमीच होतं ह्या एजमध्ये, कारण दात येत असतात, त्यांचं खाणंकडं म्हणजे खाणं पिणं खूप कमी होतं दात येत असतात तेव्हा, ते की आपलं दुर्लक्ष होतं बाळाकडे म्हणून त्यांचं वजन कमी होतंय. तर असं काहीही नसतं ह्या एजमध्ये. त्यांचं काय होतं, दात येत असतात, मध्येच ते आजारी वगैरे पडतात, दातांमुळे होतं त्यांचं वजन थोडंसं कमी होतं. आणि मेन म्हणजे तुम्ही कधी ऑब्झर्व केलं आहे का, एक 11 मंथचं वगैरे झालं त्यांची झोप खूप कमी होते, म्हणजे दिवसातले हार्डली मला वाटतं 1-2 तास थोडं थोडं नॅप घेतात ते, असं पूर्ण गाढ पण झोपत नाहीत. मला माझं ते सध्याचं विहानवरून हेच ऑब्झर्वेशन आहे की तो खूप वेळा आता झोपायला नाही बघत, त्यामुळे मग मे बी त्यांचं ते आता हे बघा इथंच बघा तुम्ही, हा शांत बसायलाच बघत नाही. तर अशी त्यांची अंगाची खूप सारी हालचाल होत राहते, त्यामुळे त्यांचं ते थोडंसं वेट आता ह्या एजमध्ये थोडंसं कमी होतं आणि दात येत असतात, त्यामुळे मग ते थोडंसं खायलाही नखरे करतात.
आता इथं मी पाणी उकळत ठेवलं आहे आणि छान मी एका कपामध्ये हे ओतून घेते आणि जोपर्यंत मी हे थंड होतं तोपर्यंत विहान मी इथं बाहेर खेळत होता.
या या हळू या सावकाश. हां अच्छा, थांब, ग्लास नाही घ्यायचा, थांब पिलू, दर मादर. बघा आता इकडून तिकडं नुसता.
त्याच्यानंतर तो तिथं खूप वेळ खेळला. त्याच्यानंतर मी हे नाचणीचं सत्व बनवलं. थोडंसं थंड झाल्यावर मग मी हे त्याला नाचणीचं सत्व दिलं. आता इथं मी रताळ छान धुवून घेतली, त्याला तेल लावलं आणि तव्यामध्ये छान ही वाफवून घेतलेले आहेत. मंद आचेवर खूप वेळ ठेवलं ना की छान शिजून येतात. आता हे बघा थोडंसं असं खाताना ना सुकं लागतं आपल्या गळ्यामध्ये किंवा त्यालाही दिलं तर ते घोटत नाही एकदम घशामध्ये. त्यामुळे मग मी काय केलं ह्याला की काटा चमचने पूर्ण ते मॅश करून घेते आणि मग असं जात नाही ते खायला. बघा आपण पण खाताना चहाबरोबर किंवा दह्यासोबत खातो तर मग ते लहान बाळ कसं खाईल ना, त्यामुळे मग मी हे तर इथं गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये घरचं मी थोडंसं साजूक तूप टाकत आहे आणि त्यामध्ये थोडंसं 1 चमच मी रवा टाकले. छान मी रवा ऑलरेडी भाजलेला होता, त्यामुळे इथं एखादं सेकंद मी परतून घेत आहे. साईडलाच गरम पाणी करून घेतलं, ते गरम पाणी ॲड केलं आणि छान उकळी येईस तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. रवा थोडा शिजला की आपण मॅश केलेलं जे रताळं आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर इथं मी मॅश केले रताळं ॲड करत आहे आणि थोडंसं मध्ये कुठं तर मोठसं असं राहून जातं, तर ते पण छान आपण चमचनं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा मध्ये मध्ये दिसत असेल तुम्हाला ती कुठं कुठं थोडंसं मोठं मोठं राहिलेलं होतं, ते मी चमचनं छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं. इथं बघू शकता किती रवा आणि जे आपलं रताळं असतं छान शिजून येतं आणि हे गोडही लागतं खाताना, खूप छान लागतं आणि बाळ म्हणजे विदाऊट शुगर आहे तरी पण ते छान लागतं आणि खातात पण व्यवस्थित. बघ
मध्ये मी पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि माझ्याकडे काही पालकची पानं आहेत, ही मी छानही भिजवून घेते अगोदर पाण्यामध्ये थोडंसं ठेवते ही, कारण त्याच्यामध्ये काय पण धूळ किंवा काही माती वगैरे लागलेली असते तरी स्वच्छ आपल्याला 2-3दा मिठाच्या पाण्यामधून हा पालक धुवून घ्यायचा आहे.
मिठाच्या पाण्यानंतर दोनदा साध्या पाण्याने मी धुवून घेते हा पालक. तर इथे मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, हाही 2-3दा स्वच्छ पाण्याने धुवून घेते मी. तर इथे तांदूळ धुवून घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मी मुगाची डाळ घालत आहे. स्वच्छ परत मी एकदा धुवून घेत आहे. इथे तांदूळ आणि डाळ हे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. तर धुतलेला पालक मी छान बारीक कापून घेते. मिठाच्या पाण्याने धुतला नाही का पालक छान धुतला जातो, त्यामुळे मी नेहमी मिठाच्या पाण्यामध्येच धुते. तर इथं हा बारीक मी कट करून घेत आहे पालक. तर इथं फोडणीसाठी मी थोडंसं जिरं घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, 2 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा टोमॅटो एवढं घेतलेलं आहे मी. तर सगळ्यात अगोदर इथं पातेलं गरम झालेलं आहे. तर मग मी इथं घरचं साजूक तूप टाकत आहे, हाफ स्पून घालत आहे मी. आता थोडंसं मी वाढवलं आहे, अगोदर खूप कमी टाकायची, तर आता थोडंसं एक्स्ट्रा टाकायला लागले मी, कारण आता त्याचं तेवढं फूड पण कमीच झालं आहे ना, त्यामुळं मध्ये मी जिरं टाकत आहे. जिरं, कढीपत्ता, लसूण. नंतर हे थोडंसं भाजून घ्यायचं. थोडंसं भाजलं की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचं. इथं मी थोडीशी हळद टाकत आहे. हळद नंतर इथं मी तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुतलेले घालत आहे. भाजलं ना की मग आपण बारीक कट केलेलं पालक टाकायचं याच्यामध्ये. थोडंसं भाजलं की थंड किंवा गरम पाणी आपण ॲड करू. नंतर ही कोथिंबीर बारीक केलेली मी घालत आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकत आहे मी, कारण आता विहानला 1 वर्ष झालेलं आहे, तर मी त्याच्याच प्रत्येक खाऊमध्ये आता मीठ ॲड करत आहे. विहान झोपला आहे, जर मी कुकर लावला असता तर तो सिट्टीच्या आवाजाने उठला असता. म्हटलं की मी आज भांड्यामध्येच करून घेते.
तर नेहमीप्रमाणेच मी इथं एका डिशमध्ये काढून घेत आहे आणि छोट्या वाटीच्या सहाय्याने मी हे थोडंसं मॅश करून घेते, कारण इतका पण भात तो आता त्याचे एवढे दात आले नसल्यामुळे तो चावणार नाही, त्यामुळे थोडं थोडं बारीक करून घेते. आणि इथं बघा छान बारीक होऊन जाते असं.
आता संध्याकाळसाठी बघा इथं सिंपल मी इंद्रायणी तांदूळ आणि मूग डाळ घेतलेले आहे, स्वच्छ दोनदा धुवून घेते. लास्ट टाईम ना विहानसाठी आपलं जे सिंपल मिरचीवालं वरण असतं ना ते आणि भात द्यायसाठी बघितला होता, म्हणजे आमच्या ताटातला त्यांना खाल्ला होता, पण ते त्याला एवढ्यात तर नाही पचलं. दुसऱ्या दिवशी तो भरपूरच शी वगैरे करून घ्यायला लागला. मग आम्ही त्या दिवसापासून मग दिलं नाही, हळूहळू थोडं थोडं देता येईल म्हणून. मग त्यामुळे मग त्या दिवशीपासून मी आमच्या वरणमध्ये थोडीशी मिरची वगैरे कमीच टाकत आहे, कारण तो आम्ही जेवताना बरोबर खायसाठी येतो, तर मग त्याला थोडंसं देता येतं चवीला म्हणून मग त्या दिवशीपासून मग मी थोडंसं हे कमीच टाकत आहे. आता याच्यामध्ये मी बारीक कट केलेलं गाजर आणि थोडंसं टमॅटो हे टाकून परत एकदा मी धुवून घेते. आता इथं कुकरला याच्या 2 ते 3 शिट्ट्या मी करून घेते. तर इथं बघा कुकरला मी 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर असा भात आणि हे सगळं शिजलेलं आहे, भात आणि डाळ. तर मी थोडा एक्स्ट्राच ठेवते, कारण लहान मुलांचं कधी काय सांगता येत नाही, कधी ती प्लेट म्हणजे सांडतील ते सांगता येत नाही, त्यामुळे मग थोडा एक्स्ट्रा असलेला बरा. म्हणून मग मी एक तूप टाकत आहे. त्याच्यानंतर इथं थोडंसं जिरं, लगेच कढीपत्ता टाकते, कारण थोडंसं बनवत असल्यामुळे पटकन जळतं, त्यामुळे इथं ठेचलेली 2 लसूण टाकलेली आहे मी, थोडीशी हळद टाकते आणि थोडंसं मिक्स करायचं आणि पटकन भात आणि सगळं बारीक केलेलं टाकायचं. छान हे बघा किती मस्त फोडणी देऊन होतं. तर हे थोडंसं शिजत आलं की वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि परत एक 2 मिनिटे छान शिजून घ्यायचं. मीठ मी ऑलरेडीच टाकलेलं होतं शिजताना, त्यामुळे वरतून मी परत मीठ नाही टाकत आहे. तर मी आता गॅस बंद करते. बघा मस्त भात होतो हा, छान लागतो, टेस्टला पण खूप मस्त लागतो. त्याच्यानंतर मी ह्या दरवेळेप्रमाणे एका डिशमध्ये काढून घेते आणि वाटीनं थोडंसं असं मॅश करून घेते. बघा पटकन मॅश होऊन जातं. आता जास्त मॅश करायची जरूरतच नाही आहे, फक्त जे गाजर मोठं मोठं असतं ते तेवढं मॅश करून घ्यायचं. आणि हे मी असं का करते नेहमी की अगोदर कुकरला लावून घेऊन मग फोडणी देते, कारण स्टार्टिंगला रात्रीचं जेवण करताना आपण काय होतं सगळ्यात अगोदर कुकर लावतो, मग कुकर लावला लावला की लगेच थंड व्हायला थोडा वाट बघतो आणि मग बाकीचं वगैरे जेवण आवरून घेऊन मग लास्ट बाकी भाकरी वगैरे साईडला ठेवते आणि मग मी विहानला भरवते. मग ते हे असं केलं ना की भाजी आमटी करून घेऊन मग त्यानंतर मग मी विहानचं एक फोडणी देते आणि मग फोडणी दिलं की गरम गरम त्याला हे भरवता येतं आणि गरम गरम हे बारीकही असं होतं, त्याच्यासाठी मग मी हे असं करते.
हवं तर याच्यामध्ये कधी मटार ॲड करायचं किंवा मोड आलेले कडधान्य ॲड करू शकतो आपण, मटकी म्हणा किंवा मूग म्हणा हे ॲड करू शकतो. अल्टरनेट आपण हे असंच कधी कधी चेंज करून द्यायचं. तर इथं हे छान बारीक झालेलं आहे. तर इथं बघा हे छान असं मस्त झालेलं आहे भात. आता मी हा गरम गरम असताना विहानला भरून घेते.
थोडंसं बाहेर जायचं होतं म्हणून मी हे खाऊ आज लवकरच बनवून घेतलं होतं आणि ते एक साईडला मी बटर लावून हे ब्रेड भाजत होते.
तिथे मी एक साईडला ठेवला आहे चहा.
तर बटर लावून भाजलेला ब्रेड आणि चहा हे कॉम्बिनेशन मला तरी खूप आवडते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.